शिवसेना प्रणित चालक मालक मिनीडोअर संघटनातर्फे महापूजा व रक्तदान शिबिराचे आयोजन. महाड तालुक्यातील बिरवाडी येथील मिनीडोअर चालक मालक संघटना यांनी नुकतीच वार्षिक श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली होती. याचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्या सुषमाताई गोगावले, M I D C police स्टेशनचे A P I Abasaheb Patil, doctor Bipin Mehta, जिल्हा परिषद सदस्य संजय कचरे, नायक मराठा समाज अध्यक्ष सुभाष शेठ निकम, सरपंच प्रीतीताई वाडकर, चैतन्य मामुणकर, शार्दुला शेठ इत्यादी मान्यवरांनी भेट दिली.
एका बाजूला हे डॉक्युमेंटेशन नंतर दुसरा सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो की ज्यावेळेस तुमचं वाहन आहे ते सुस्थिती काय आहे का ते नेहमी बघितलं पाहिजे. बऱ्याचदा आपण आपली आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं वाहनाचा वेळच्या वेळी आपण मेंटेनन्स करत नाही, तर तो वेळच्या वेळी मेंटेनन्स झाला पाहिजे. उदाहरणार्थ टायरची झीज ठराविक किलोमीटर झाल्यानंतर तेवढ्या त्या टायर्स आपण चेंज केल्या पाहिजे, कारण त्याच्यामध्ये आपल्याही जीवाला धोका आहे, प्रवाशांच्या जीवाला धोका आहे.
या पूजेचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे यावेळी पहिल्यांदाच या संघटनेने रक्तदान शिबिराचे आयोजन करून सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम केले. यावेळी मिनीडोअर संघटनेमधील पस्तीस जणांनी रक्तदान केले. सदर रक्तदान शिबिर डॉक्टर मेहता यांचे रमाबाई क्लिनिक बिरवाडी येथे आयोजित केले होते. सकाळी नऊ ते अकरा सत्यनारायण पूजा आणि रक्तदान शिबिर, दुपारी एक ते तीन महाप्रसाद, सायंकाळी सात वाजता सुश्राव्य भजन, आरती अशा भक्तिमय वातावरणात कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
हा चांगला उपक्रम होता आजचा. दरवर्षीच मला वाटतं चालक मालक संघटना पूजा घेतात, वार्षिक पूजा दरवर्षी असते, पण यंदा पहिल्यांदाच मला वाटतं त्यांनी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम केला. अतिशय सुंदर प्रकारे नियोजन केलं होतं. जवळजवळ पस्तीस एक लोकांनी रक्तदान केलं आज. रातभर पस्तीस काही सत्तर लोकं पण तयार होती रक्तदान करण्या करण्याकरता, पण ब्लड बँकेकडनं थोडं थांबवलं गेलं, कारण त्यांच्याकडे तेवढा स्टॉक मेंटेन करायला शक्य नव्हतं. त्यांना त्यांच्याकडे ऑलरेडी स्टॉक आहे, मग ते परत ब्लड एक्सपायर व्हायला नको म्हणून त्यांनी ते थांबवलं. तर आपले मेंबर सगळे अगदी स्वखुशीने रक्तदान द्यायला लागले. कुणालाही बळजबरी आणावं लागलं नाही, काय नाही काय नाही. उत्सुकतेने रक्तदानाचा कार्यक्रम पार पडला. असा उलट दरवर्षी त्यांनी राबवावा असं मी त्यांना सांगेन. आमचं सहकार्य त्यांना नेहमी लागेल.
सर, एक डॉक्टर म्हणून आपण त्यांना आज काय योगदान दिलेत?
आज ॲक्च्युली आमची जागाच त्यांना अवेलेबल करून दिली. दुसरं आम्ही काय पण सहकार्यामध्ये त्यांना काय आमचा स्टाफ लागला तरी मदत करणार होता. मग एकाला आपलं डोनेट करते केल्यानंतर चक्कर आली, पण लगेच त्याला आम्ही बी पी वगैरे चेक करून पण व्यवस्थित होता, घाबरला होता जरा. अदरवाईज त्यांच्यासोबत आम्ही कायम आहोत.
जवळजवळ आमच्या या सत्यनारायणच्या महापूजेला जवळजवळ बावीस वर्ष झाली, परंतु ह्या वर्षी आम्ही रक्तदान शिबिर राबवलं. त्याचं कारण आपण या महाड बिरवाडी किंवा रस्त्यावरती वाहनं जाणारी आमची मिनीडोर संघटना आणि आम्ही बघतोय प्रत्येक दिवस ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे आणि रक्तपेढीमध्ये कधी कधी रक्तही देखील शिल्लक न नसतं. परंतु अशा उद्देशानं या पूजेच्या संदर्भात आम्ही हा उपक्रम राबवण्याचं एक मनाचं धैर्य केलं आणि हा चांगल्या प्रकारे सर्वांच्या सभासदांच्या साथीने हा उपक्रम चांगल्या प्रकारे आम्ही पार पाडला.
अ, किती वर्ष तुम्ही हा उपक्रम करताय?
हा हा सर उपक्रम आम्ही पहिल्यांदाच राबवलेला आहे आणि तो यशस्वीरित्या पार पडलेला आहे.
तुझ्यावर आहे.
परंतु ह्याच्या पुढे आम्ही प्रत्येक वर्षी हा रक्तदान याचा उपक्रम आम्ही राबवणार आहोत सर्वांच्या सहकार्याने.
या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष शेखर राखाडे, उपाध्यक्ष प्रदीप गायकवाड, सचिव ज्ञानेश्वर उतेकर, अरुण खरंगटे, संजय पवार, संजय जाधव, दिनेश कळंबे, राकेश म्हस्के, प्रफुल्ल खराडे, नितीन देशमुख, सुभाष भोसले, सागर गांधी तसेच संस्थेचे सर्व सदस्य आणि बिरवाडी, वाळण, वरंध, निगडे विभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुधीर सोनार, स्वराज्यलेख लाईव्ह, महाड.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा.